इयत्ता सातवी, विषय मराठी, धडा आठ, गचकअंधारी. पाठाचा परिचय. ही एक विनोदी कथा आहे. सदा नावाचा गावातला माणूस गाडगी मडकी करण्याचा धंदा करीत असतो. एके दिवशी त्याचा लहान मुलगा गजानन त्याच्यासोबत बाजारात जाण्याचा हट्ट करतो. तो सोबत येऊ नये म्हणून सदा गजाननला गचक अंधारी या भूतणीची भीती घालतो. हा बापलेकाचा संवाद घराच्या मागच्या खिंडारात असलेला वाघ ऐकतो. तो घाबरतो. दरम्यान वाघाला गाढव समजून सदा वाघाच्या पाठीवर बसतो व निघतो. आपल्या पाठीवर गचक अंधारी बसली आहे असे समजून वाघाची घाबरगुंडी उडते. सदाला खऱ्या वाघाची जाणीव झाल्यावर तोही हादरतो. अशा प्रकारे दोघांच्याही घाबरण्याची ही मजेदार कथा वाचून आपल्यालाही हसू फुटते. प्रश्न पहिला. खालील वाक्ये वाचा आणि प्रत्येक घटनेमागील तुम्हाला जाणवलेली कारणे लिहा. सदा मडकी विकून येताना गाढवाच्या पाठीवर बसून येत असे. उत्तर. सदा गाढवाच्या पाठीवर मडकी लादून ती विकायला शेजारच्या गावी जात असे. जी मडकी शिल्लक राहत ती ओळखीच्या माणसाच्या घरी ठेवत असे. त्यामुळे गाढवाची पाठ रिकामी असे. म्हणून सदा मडकी विकून येताना गाढवाच्या पाठीवर बसून येत असे. गजाने वडिलांसोबत जाण्याचे नाकारले. उत्तर. सदाने वाघासिंहाला खाणाऱ्या गचक अंधारीची भीती गजाला दाखवल्यामुळे गजाने वडिलांसोबत जाण्याचे नाकारले. सदा आकाशाकडे पाहत करुणा भाकू लागला. उत्तर. वाघाच्या पाठीवर आपण बसलो आहे हे जेव्हा सदाला कळले तेव्हा तो खूप घाबरला. यातून सुटका करून घ्यावी म्हणून सदा आकाशाकडे पाहत करुणा भाकू लागला. वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. उत्तर. सदा गाढव समजून वाघाच्या पाठीवर बसला होता. परंतु वाघाला वाटले आपल्या पाठीवर गचक अंधारी बसली आहे. जेव्हा सदाला आपण साक्षात वाघाच्या पाठीवर बसलो आहे हे कळले तेव्हा सदाला कापरे भरले. तो थाडथाड उडू लागला. ही छेडछाड वाघाला जाणवल्यामुळे वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. पुढील प्रत्येक मुद्द्यावर दोन ते तीन वाक्यात माहिती लिहा. सदाचा व्यवसाय, सदाचा मुलगा गजानन, सदाची झालेली फजिती आणि सदाने स्वतःची केलेली सोडवणूक.
एक. सदाचा व्यवसाय. उत्तर सदाचा गाडगी मडकी बनवण्याचा व विकण्याचा व्यवसाय होता. गाढवाच्या पाठीवर मडकी लादून तो शेजारच्या गावी बाजारात जात असे. उरलेली मडकी ओळखीच्या घरी ठेवून सदा गाढवावर बसून येत असे. दोन. सदाचा मुलगा गजानन. सदाला गजानन नावाचा मुलगा होता. एकदा त्याने सदाबरोबर शेजारच्या गावी बाजाराला जाण्याचा हट्ट धरला. त्याच वेळी आदल्या रात्री वादळी पाऊस पडला. त्या तडाख्यात सापडलेला एक वाघ सदाच्या घराच्या मागच्या भिंतीला लागून असलेल्या पडक्या खिंडारात लपून बसला होता. तीन. सदाची झालेली फजिती. गाढवाला शोधत शोधत सदा काळोखात त्या खिंडारात आला. वाघाला गाढव समजून सदा त्याच्या पाठीवर बसला. सदाच्या व मुलाच्या संवादातून वाघाला गचक अंधारीबद्दल कळले होते. तिची भीती वाघाच्या मनात होती. सदा पाठीवर बसलेला बघून वाघाला वाटले की गचक अंधारीच बसली आहे, म्हणून वाघ भयंकर घाबरला. सदाने स्वतःची केलेली सोडवणूक. सदाला जेव्हा आपण गाढव समजून वाघाच्या पाठीवर बसलो आहे हे कळले तेव्हा तोही खूप घाबरला. अशा प्रकारे दोघांच्याही गैरसमजुतीमुळे दोघांचीही घाबरगुंडी उडाली. या परिस्थितीतून सदा स्वतःची सुटका कशी करून घ्यावी या विचारात होता, तेव्हा वाघ वडाच्या झाडाखालून जाऊ लागताच सदाने लोंबकळणारी पारंबी पकडली व सरसर झाडावर तो चढून गेला. पाठीवरून गचक अंधारी गायब झाल्यामुळे वाघानेही पळ काढला. प्रश्न तिसरा, कोण कोणास व का म्हणाले? कै भेव नोका दाखवू मले वाघा फागाचा, असे गजानन आपले वडील सदा यांना म्हणाला. सदाला आपला मुलगा गजा याला बाजारात न्यायचे नव्हते, म्हणून तो गजाला वाघाची भीती दाखवत होता हे नाकारण्यासाठी गजानन आपल्या वडिलांना म्हणाला. दोन. या वक्ती जंगलात कधी नाते गचक अंधारी भेटली त म्हणू नोको मले, असे सदा गजाननला म्हणाला. गजाननने बाजारात येण्याचा हट्ट धरला. सदाने त्याला कोल्हा, लांडगा व वाघाची भीती दाखवली, पण गजा ते जुमानत नव्हता, म्हणून सदाने त्याला गचक अंधारीची भीती दाखवण्यासाठी असे म्हटले. गचक अंधारी झटके देऊन राहिली, असे वाघ स्वतःच्या मनाशी म्हणाला. सदाने जेव्हा आपण साक्षात वाघाच्या पाठीवर बसलो आहोत हे कळले तेव्हा घाबरून तो थाडथाड उडू लागला. वाघाला वाटले की गचक अंधारीचे कृत्य असावे, म्हणून वाघ स्वतःशीच हे वाक्य म्हणाला.
गचकअंधारी आज आपल्याले खाल्ल्याबिगर राहत नव्हती, असे वाघ स्वतःच्या मनाशी म्हणाला. पारंबीला लोंबकळून सदाने वाघापासून स्वतःची सुटका करून घेतली. तेव्हा वाघाला वाटले की गचकअंधारी आपोआप गेली, म्हणून घाबरलेला वाघ असे स्वतःशीच म्हणाला. आपल्या आजूबाजूच्या चार पाच कोसांच्या आतील गावांना, खेड्यांना मिळून पंचक्रोशी म्हणतात. याप्रमाणे खालील शब्दसमूहाबद्दल प्रत्येकी एक शब्द लिहा. ज्यास कोणी शत्रू नाही असा. उत्तर अज्ञातशत्रू. दोन. मोफत पाणी मिळण्याचे ठिकाण. उत्तर पाणपोई. तीन. धान्य साठवण्याची जागा. उत्तर कोठार. चार. दुसऱ्याच्या मनातले ओळखणारा. उत्तर मनकवडा. पाच. डोंगर पोखरून आरपार केलेला रस्ता. उत्तर बोगदा. खालील चौकोनात विशेष्य व विशेषण एकत्रित दिली आहेत. त्यांच्या योग्य जोड्या लावा. काळोख, विलक्षण, पारंबी, पाऊस, वादळी, लोंबणारी, चपळाई आणि किट्ट. विशेष्य काळोख, चपळाई, पारंबी, पाऊस. विशेषण किट्ट, विलक्षण, लोंबणारी आणि वादळी. कंसात दिलेल्या वाक्प्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पूर्ण करा. मेटाकुटीला येणे, गिल्ला करणे, घाबरगुंडी उडणे आणि शंकेची पाल चुकचुकणे. पतंग पकडण्यासाठी धडपडणाऱ्या मुलांनी एकच गिल्ला केला. दोन. उघड्या भांड्यातील पाणी पाहून अबोलीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तीन. लहान मुलांची मस्ती बघून आईचा जीव मेटाकुटीला आला. चार. पोलिसांना बघून चोरांची घाबरगुंडी उडाली. विचार करा व सांगा. गचकअंधारी हे पाठातील पात्र काल्पनिक आहे की खरे, याबाबत तुमचे मत लिहा. गचकअंधारी हे पात्र काल्पनिक आहे. गजानन आपल्याबरोबर बाजारात येऊ नये असे सदाला वाटत होते. त्यामुळे सदाने गजाननला भीती वाटेल असे गचकअंधारी हे काल्पनिक पात्र उभे केले, जेणेकरून गजानन येण्याचे टाळेल. गचकअंधारी हे खरे पात्र असते तर सदा स्वतः घाबरला असता, म्हणून गचकअंधारी हे पात्र काल्पनिक आहे.
पाठाच्या दृष्टीने गचकअंधारी हे या पात्राचे महत्त्व स्पष्ट करा. गचकअंधारी हे पात्र लेखकाने निर्माण केल्यामुळे पाठ विनोदी होण्यास खूप मदत झाली. गचकअंधारी हे काल्पनिक पात्र आहे, परंतु कथेतील सदा, गजा व वाघाला हे खरे वाटते. त्यामुळे विनोदी प्रसंग निर्माण झाले आहेत. कथेतील अद्भुतरम्यता शेवटपर्यंत टिकून राहते म्हणून गचकअंधारी हे पात्र महत्त्वाचे ठरते.